का रे, तू ते एक झाड सांगत होता, कोणचा रे ते?
या काय समोर.
काय राहतं त्याला?
मोळा. आता दरवर्षी पुरा पार फांटी वाटे येत नाही.
दरवर्षी का? अरे हाय एक पाय. हाय, हाय.
एकच आहे, नाही तर पार फांटी वाटेल येत नाही. ती एक झाडालाच राहतात एवढी.
एवढी राहता?
हा.
भारी रे मग तुझ्या सासरवाडीचा रस्ता. तर चाललो आम्ही. हा? चालवलो आम्ही नेण्याच्या सासरवाडीला लग्नाला. होय, चालायचं का? चाल मग आता.
डबल लगीन करणार आहे.
हा. तर मित्रांनो, जाम ट्रॅफिक मध्ये सापडलोय. वा, काय झाडी, काय जंगल, खाली नदी जायला. पाच वगैरे मस्त. सूर्य पण वर आले, 10 वाजला. नदी जायला. समृद्धी दिसत होते अंगो. पुढं तर दाट जंगल लागलंय. घाट सुरू झालंय परत. पाठीमागून जोडीदार येऊ राहिले, ते सासरवाडीला चाललो ना. डोळ खांबलं, मग तिकडे खांबाला डोळ बांधता काय? तिकडं नुसती दाट झाडे, पावसाळ्याची तर इकडे एवढा गचट होत असेल. रस्ता पण चांगला दिसत नसेल. झाडाचं पहा तुम्ही, त्या जागे उच उच जायला सरळ. तुम्ही नका पाहू दाजी. खाली पण खोल खोल नळ्या डायरेक्ट, म्हणजे दरी. इकडं तुम्ही पाहू शकता, डायरेक्ट भयान रान पडीत, लांब माळकांड, नजर नाही पुरत, एवढं लांब आहे इकडं, दिसत नाही, एवढं सपाट परिसर. वाशाळ फाट्यावर थांबलो पाणी घ्यायला. बिसलरी. एसटी येते का नाही रे इकडे?
नाही, गाव आहे.
गाव आहे का?
हा.
हे वाशाळ गाव. एसटी येते का नाही इकडे? अजून इकडून किती रे अंतर असेल तरी अंदाजे? 20-25 किलोमीटर ना? इकडच्या भागात आहे ना, जोडीदार संघ आहे ना, रातभर आणि दिवसभर मोकळ्याच राहत्या. का रे, इकडे काय मोकळेच राहत्या दिवसभर रातभर? त्यांना दावी बिवी काहीच नाही का? दाट गन दाट जंगल. जांभळ्या का काय? हा, जांभळ्याचं झाड आहे तिथं. जोडीदार आमच्या पाठीमागं जोरात आलंय.
मित्रांनो, इकडं वैरण आहे ना, डायरेक्ट वरच्या वर माळा करून रचेल आहे. ही काय भानगड आहे जोडीदाराला विचारू तुम्ही. नाही नाही, ही काय रे भानगड इकडे वैरण डायरेक्ट माळ्या वरच्या वर?
नाही, ते जनावर मोकळे राहता ना.
अरे हा, इकडे जनावर मोकळे राहता ना रे.
काय ठेवतील?
हा.
त्याच्यामुळे मग ते वर ठेवता.
खाली वैरण असल्या होते डायरेक्ट अख्खी नुकसान करून खाऊन घेतील ना.
हा.
भारी रे, माळ वेळ मस्त बनवला. चालेल, चला. पाण्याची सोय नसल्यामुळे ना पब्लिक एकदम लांबून पाणी घेऊन येऊ राहिले इकडून खालून. पहा. लाईन लागले गावात, एकदम अशी अवस्था राहते पाणी नसल्यामुळं. आणि इथं पण शेजारी वैरणी मस्त वरच्या वर हे करेल आहे. परत उताराचा घाट लागलाय, जाम खाली जायचंय. जाम जागीच वळण अडचण. दाट जंगल खाली उतरून आलो, लय खोल. आता इकडून परत वर चढा लागेल. वर चढत जायचं. काय रे, एवढं गेरो आज तो दाडा धड. काय न किती किलो आलो आता? दाजी, इकडे कुठं त्या शिरणीच्या काड्या भेटत्या ना सांगा?
हा, नदीत.
हा, कालवणात घालतो त्या.
हा.
इकडे भेटत्या का?
मग नदीत राहता.
अरे, तिकडं तर इकत भेटत्या नाही. बर.
नदीत राहता, आता काल जाऊ नदीत.
बरं, चालेल, चल बरं. खरोखर त्याच काड्या मी मला वाटला जोडीदार फसवतो का काय. भरपूर ना, पार मुळी बांधून न्यावा काय इकडून. असे प्रकारे ना शिरणीची झाडा मोकारा शिरणीचे काड्याचे. आता जाऊ रिटर्न फिरेल ना, तेव्हा भरपूर वाजा घेऊन जाईल मी. हे नदीत ना गोटल या गोल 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 भारी गोटा. तर मी ना दोन चार गोळावून घेतो. डाळीला फोडणी द्यायला जुन्या पद्धतीनं. एवढं तीन भेटला, घेतो एवढंच आता. गोल गोला भारी. आलो मित्राच्या सासरवाडीला, आता पोहोचलो गावात, डोळखांब गाव. इकडं आम्ही गाड्या लावल्या दारात. पाहू बरं मित्र काय गप्पा शप्पा चालल्या मध्ये. राम राम दाजी.
हा, इकडं बस.
<laughs> लय निवांत बसल्या.
मग?
काही चहा पाणी जेवण घेतलं का नाही? झालं ना सगळं?
चहा झाला, जेवण झाला.
हा.
तर मध्ये जाऊन पाहतो कसं काय आहे. भारी अवस्था आहे नेण्याची मेवण्याची. किचन वाटा वगैरे, भांडे कुंडे. इकडं चूल आहे. घरगुती चूल बनवलं आहे का रे? घरगुती चूल आहे पहा. एकत्र चुलीपेक्षा भारी चूल आहे. इथे शेजारी मडकं काय रे? मडकं का आलं रे?
मडकं ते राखायला ठेवायला.
हा, राख साचल्यावर राख ठेवायला ना?
हा, राख ठेवायला. रोज रोज घरी घेऊन जायचं.
रोज रोज राख काढायची तर ठेवायची.
हा, ठेवायची.
भरपूर खोल आहे. टॉर्च लावून दाखवतो तुम्हाला. तर अशी मग ज्ञानेश्वर याची सासरवाडी. <laughs> त्याच्या मेवण्याचं लग्न आहे सकाळची. तर बघू सकाळची.